केदारनाथ येथे हेलिकॉप्टर दुर्घटना,काळजाचा ठोका चुकवणारी दृश्य. उत्तराखंडमधील केदारनाथ येथे हेलिकॉप्टर दुर्घटना झाल्याची माहिती मिळत आहे. केदारनाथ येथील दुर्घटनेतील या अपघातात कोणतीही जीवितहानी किंवा मालमत्तेचे नुकसान झाले नाही. मात्र या अपघातात हेलिकॉप्टरचे नुकसान झाले आहे. हेलिकॉप्टरमधील तांत्रिक बिघाडामुळे या हेलिकॉप्टरचे इमर्जन्सी लँडिंग करण्यात आलं. दरम्यान दैव बलवत्तर म्हणून हेलिकॉप्टरमधील 7 जण थोडक्यात बचावले आहेत. याच हेलिकॉप्टर दुर्घटनेची दृश्य कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहेत. गेल्या 10 मेपासून चारधाम यात्रा सुरू झाली आहे. तेव्हापासून भाविकांची मोठी गर्दी येथे पाहायला मिळत आहे. चारधामपैकी एक असणाऱ्या केदारनाथ धाम येथे दररोज 25,000हून अधिक यात्रेकरू भाविक केदारनाथ धामला दाखल होत आहेत. बघा केदारनाथ येथे हेलिकॉप्टर दुर्घटना घडल्याची आणि काळजाचा ठोका चुकवणारी दृश्य.